इकडे तापाने फणफणलेला अर्जुन ज्या वेळेला घरी येतो त्यावेळेला सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो आणि आता चाळीमध्ये अर्जुन गेला होता असं आता प्रिया घरच्यांना सांगून घरच्यांना भडकवण्याचं काम करणार असते. पण अर्जुनची तब्येत जरा जास्तच डाऊन झालेली असते आणि त्यामुळे त्यामुळे अर्जुनला आता या अवस्थेत बघून कल्पनाला वगैरे खूप त्रास होत असतो. त्याचवेळी प्रिया आता कल्पनाचे कान भरायला लागते. मामी, तुला माहिती आहे का, या सगळ्यामध्ये अर्जुन जनता चाळीमध्ये गेला होता. जनता चाळीमध्ये गेल्यामुळे त्याला या सगळ्यामध्ये खूप त्रास झालाय. मधुभाऊंनी गुंड पाठवले आणि मधुभाऊंनी गुंड पाठवून अर्जुनला मारायला सांगितलं. यावरती आता इकडे चिडलेली कल्पना म्हणते, काय मधुभाऊंनी गुंड पाठवले? यावरती आता इकडे प्रिया उलटा डाव खेळण्याचा प्रयत्न करते आणि व प्रिया सांगायला लागते, हो मधुभाऊंनी या सगळ्यामध्ये गुंड आता पाठवले होते आणि आता त्या गुंडांच्यामुळे अर्जुनची ही अवस्था झालेली आहे. असं म्हटल्यावरती कल्पना पेटून उठते आणि ती चैतन्याला बोलवते आणि ती चैतन्याला सांगायला लागते, मधुभाऊंनी या सगळ्यामध्ये गुंड पाठवलेले आहेत, मधुभाऊंनी गुंड पाठवले आणि म्हणून म्हणून हे सगळं घडलेलं आहे. यावरती आता इकडे चैतन्य म्हणायला लागतो, काय मधुभाऊंनी आणि गुंड? कल्पना मावशी, तुला या गोष्टीवरती विश्वास बसतो का की मधुभाऊंनी गुंड पाठवले असतील? अगं जर मधुभाऊंना आपल्यासाठी साधा एक वकील शोधता आला असताना तरीसुद्धा खूप झालं असतं. मधुभाऊ गुंड पाठवणार? अगं मधुभाऊंना या सगळ्यामध्ये साध्या गोष्टीसुद्धा नाही गं करतायत, ते गुंड पाठवतील ही गोष्ट बिलकुल शक्य नाही आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पना सांगायला लागते, तन्वी काय बोलती आहे? यावरती प्रिया म्हणते, का आत्ता दीड वर्ष ते तर त्या जेलमध्येच तर होते ना, ते जेलमध्ये होते आणि तर हे जेलमध्ये असताना काय माहिती त्यांच्या किती ओळखी झाल्या असतील, काय झालं असेल, आपल्याला याबद्दल काहीच माहिती नाही आहे. यावरती आता इकडे सांगायला लागतो चैतन्य, तन्वी तुला बऱ्याचशा ह्या गोष्टी माहिती आहेत गं, तुला या सगळ्यामध्ये खूपच गोष्टी कळतात. असं म्हटल्यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, काय गं तन्वी, जनता चाळीमध्ये अर्जुनला गुंडांनी मारलं ही गोष्ट तुला कशी कळली? अश्विन म्हणतो, हां, कारण अर्जुन दादाने स्वतःच्या तोंडून काहीच नाही सांगितलं आणि त्यांनी स्वतःच्या तोंडून काही न सांगता तुला कसं काय समजलं की या सगळ्यामध्ये आता त्यांनी गुंड पाठवलेत ते? असं म्हटल्यावरती मग आणि अश्विन म्हणतो, हो तन्वी, कारण आपण तर या सगळ्यामध्ये काहीच बोललो नव्हतो. मग जर आपण काही बोललोच नव्हतो किंवा अर्जुनने काही सांगितलं नाही तर तुला कसं काय कळलं? तुला कसं काय कळलं की या सगळ्यामध्ये आता अर्जुन जनता चाळीमध्ये गेला होता? हे म्हटल्यावरती मग आता इकडे प्रिया थोडीशी गडबडते आणि आता चैतन्याला पण संशय येतो. चैतन्याला संशय येतो.
आता हे सगळं बोलल्यावरती अश्विन आणि चैतन्य या दोघांनाही संशय येतो, काहीतरी गडबड आहे. म्हणजे तन्वी इतकी कॉन्फिडंट कशी आहे की या सगळ्यामध्ये मधुभाऊंनी गुंड पाठवले आणि जनता चाळीमध्ये गुंड पाठवले. यावरती प्रिया सांगायला लागते, हो अगं त्या जनता चाळीतल्या गुंडांनीच त्याला मारलं. मधुभाऊंनी त्याला सांगितलं होतं की आत येऊ नका, आत येऊ नको म्हणून मधुभाऊंनी गेट लावून घेतला होता. पण तुला माहिती आहे का, तरीसुद्धा तरीसुद्धा अर्जुन आत गेला आणि आता तिकडे हे झालं. यावरती चैतन्य अश्विनला म्हणायला लागतो, हिला कशी काय माहिती, तूच सांग बरं. यावरती अश्विन म्हणतो, मला सुद्धा डाऊटच आलाय. चैतन्य म्हणतो, म्हणजे ही त्या जनता चाळीत गेली होती. चैतन्य आता या सगळ्या प्रकरणाचा शोध घेण्याचं ठरवतो. आता इकडे चैतन्य बरा झाल्यावरती अर्जुनच्याकडे येतो. अर्जुनला तो आता हा प्रकार सांगायला लागतो. अर्जुन बरा झालेला असतो थोडाफार आणि चैतन्य सांगतो, तन्वी इकडे सांगत आहे की मधुभाऊंनी गुंड पाठवले होते. यावरती अर्जुन म्हणतो, नाही, खरं तर मधुभाऊंनी मला गेटच्या आत येऊ नको असं सांगितलं होतं, पण जरी हे मधुभाऊंनी मला सांगितलं असलं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मधुभाऊंनी गुंड पाठवले नव्हते, कारण मधुभाऊ त्या गुंडांशी संबंध असण्याचा काही प्रश्नच नव्हता. मग मला मारण्यासाठी गुंड कुणी पाठवले असतील, कुणी हा सगळा प्रकार केला असेल? अर्जुनला सुद्धा खूप आता संशय यायला लागतो. अर्जुन विचार करायला लागतो, नक्कीच काहीतरी गडबड आहे, मला गुंड पाठवण्यामागे कुणाचा हात आहे हे तर सत्य मला शोधून काढलंच पाहिजे. असं म्हणत आता इकडे अर्जुन कामाला लागतो. आता मात्र प्रिया त्या गुंडांना फोन करते. त्या गुंडांना फोन केल्यावरती प्रिया आता त्यांना सांगायला लागते, हे बघा, काहीही झालं तरी कुठेही माझं नाव येता कामा नये, काही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व करून टाकू नका, मी या सगळ्यामध्ये कुठेही नाही आहे, मला अडकवण्याचा प्रयत्न केला तर मी तुम्हाला अडकवेन. असं म्हणत प्रिया त्यांना चांगलाच दम द्यायला लागते. प्रिया इकडे दम देताना आता मात्र प्रियाला कुणीतरी आपल्याला ऐकलंय का असं वाटायला लागतं आणि नेमकं नेमकं अश्विनने तिला ऐकलेलं असतं. प्रिया मागे वळून पाहते. वळून पाहिल्यावरती तिच्या लक्षात येतं कुणीतरी पाहिलंय का, तिला काही कळत नाही. तोपर्यंत इकडे अश्विनने जाऊन कल्पनाला सगळं सांगितलेलं असतं. कल्पनाला सांगितलं असतं की तन्वीने गुंडांना फोन केलेला आहे. गुंडांना फोन करून तन्वीने सांगितलंय की या सगळ्यामध्ये आता अर्जुनला मारण्याची सुपारी मी नाही तर मधुभाऊन दिली. नेमकी कल्पना तिकडे आलेली असते. प्रतिमाला भेट पूर्णाची असते आणि प्रतिमा असते. अश्विन सांगायला लागतो, तन्वी फोनवरती बोलत असताना मी स्वतः ऐकले मी स्वतः ऐकले की ती सांगत होती की अर्जुनला मारणारे गुंड हे त्यांच्याशीच ती बोलत होती की तुम्ही मधुभाऊंचं नाव घ्या असं म्हणत आता मात्र सगळा सगळा खुलासा झालेला असतो. हे कळल्यावरती आता इकडे प्रतिमा म्हणते, तन्वी तू हे केलंस? तितक्यात पूर्णाजी येते. पूर्णाजीला सुद्धा आता अश्विन सांगतो, पूर्णाई काल तन्वी सांगत होती की मधुभाऊंनी गुंड पाठवले होते, जनता चाळीमध्ये काय झालं हे ती इत्यंभूत माहिती सांगत होती. जनता चाळीतल्या गोष्टी ती आपल्याला रंगवून रंगवून सांगत होती. आपल्याला ज्या गोष्टी माहीत नाहीत किंवा दादाने ज्या गोष्टी कधीच बोललेला नव्हता की जनता चाळीत त्याला गुंडांनी मारलं किंवा जनता चाळीमध्ये त्याच्यावरती आता हल्ला झाला, मधुभाऊ तिकडे होते, हे सगळं हिने सांगितलं. आणि मी हिला आत्ता फोनवरती बोलताना ऐकलेलं आहे. ही फोनवरती सांगत होती की गुंडांशीच बोलत होती. मी ऐकलं की तुम्ही सांगा की तुम्हाला कुणी विचारलं तर मधुभाऊंनी तुम्हाला पाठवलं आहे. आता इकडे कल्पना चिडते, पूर्णाजी चिडते, दोघीजणी आता इकडे खूपच चिडतात आणि दोघीजणी प्रियाकडे पाहायला लागतात. कल्पना आता म्हण प्रियाला आता इकडे सांगायला लागते, पूर्णाजी काय गं, कुठच्या जन्मीचा बदला घेतलास तू, अर्जुनवरती हल्ला केलास का, असं केलंस असं म्हणत पूर्णाजी तिला सडेतोड जाप विचारते. कल्पना म्हणते, तन्वी अगं ज्याप्रमाणे सायलीवरती आम्ही विश्वास ठेवून विश्वासघात केला त्यापेक्षा तू मोठा आमचा विश्वासघात केलास गं. सायलीची तरी एक मजबुरी होती, तिला तिच्या वडिलांना या सगळ्यामध्ये वाचवायचं होतं आणि त्यामुळे त्यामुळे तिने हे सगळं केलं गं. तिचं एक वेळ समजू शकतो, ती गरीब होती, तिला या सगळ्यामध्ये आधार नव्हता, तरीसुद्धा आम्ही तिच्यावरती इतके मोठे आरोप केले. पण आज आज तर तू माझ्या नजरेत पूर्णपणे पडलेली आहेस तन्वी. कोणत्याही प्रकारे आता तू माझ्या नजरेत नाही उठू शकत. आता नागराज गडबडतो, कारण यामध्ये मदत करणारा आता दुसरा तिसरा कुणी नसून या सगळ्यामध्ये मदत करणारा नागराजच असतो. नागराजने आता गडबडलेला असतो. त्यावरती मग मात्र आता इकडे नागराज म्हणतो, काय गं तन्वी, तू हे काय केलंस? यावर आता कल्पना थाडकन प्रियाच्या एक थोबाडीत लावून देते. प्रियाच्या थोबाडीत लावून दिल्यावरती कल्पना सांगायला लागते, खरंच खरंच तुझ्याकडून ही अपेक्षा मला नव्हती. तू जे काही वागलीस ना या सगळ्यामध्ये आज ना माझा प्रामाणिकपणावरचा विश्वास उडाला. फुकटची मी त्या सायलीला दोष देत होते, फुकटची सायलीला दोष देऊन मी तिच्यावरती आरोप प्रत्यारोप करत होते, पण पण खरी दोषी तू आहेस. तू या सगळ्यामध्ये जे काही केलंस ना त्या सगळ्यामुळे माझ्या मुलाचा जीव गेला असता, माझा मुलगा हकनाक गेला असता. तितक्यात रविराज येतात. काय झालं? यावरती अश्विन सांगायला लागतो, रविराज काका मी हे असं असं ऐकलं. रविराज पण चिड. त्यावरती कल्पना म्हणते, का गं, का असं वागलीस? अर्जुनचं तर आम्हाला तर वाटत होतं की तू या सगळ्यामध्ये अर्जुनवरती प्रेम करतेस आणि अर्जुनने तुला फसवल्यामुळे तुला वाईट वाटते. तू आमच्यासमोर हेच दाखवण्याचा प्रयत्न करत होतीस ना, मग आत्ता आत्ता काय झालं? तू या सगळ्यामध्ये का?
का माझ्या मुलाच्या जीवावरती उठलीस आणि त्यानंतर मधुभाऊंवरती आरोप करायला लागलीस? अगं तुझ्यापेक्षा कितीतरी लाखो पटीने ती सायली चांगली आहे. किमान किमान सायली या सगळ्यामध्ये आम्हाला सो आम्हाला धोका देण्याचं कारण म्हणजे तिला तिच्या वडिलांना तिची नाती जपायची होती. आता आता तुझा हे संपलेलं आहे, या घराशी तुझा काही संबंध नाही. यावरती प्रतिमा म्हणते, तन्वी का वागलीस तू असं? म्हणजे यांना यांच्यावरती प्रेम करण्याचं फक्त आता तू नाटकच केलंस का? फक्त नाटक करत तू या सगळ्यामध्ये आता यांना सगळ्यांना त्रास दिलास, तुला माफी मिळणार नाही. चल, या घराशी तुझा संबंध संपला. पूर्णाजी म्हणते, प्रतिमा घेऊन जा हिला. एका सायलीने जो धोका दिलाय ना तोच पचवताना आम्हाला खूपच त्रास होतोय आणि त्यात हिने दिलेला धोका आता आम्ही नाही पचवू शकत. त्यामुळे आत्ताच्या आत्ता हिला घेऊन जा इथून, माझ्या नजरेसमोर ही नको आहे. आपल्या घरातले प्रॉब्लेम काही कमी आहेत, पण या सगळ्यामध्ये इतक्या नीच पातळीला उतरून आता ही या सगळ्यामध्ये अर्जुनला मारण्याचा प्रयत्न करेल मला खरंच वाटलं नव्हतं. तिने भले मधुभाऊंना आणि सायलीला या सगळ्यामध्ये हे करण्यासाठी, कमीपणा दाखवण्यासाठी किंवा आपल्या नजरेत पाडण्यासाठी जरी हे केलेलं असलं ना तरीसुद्धा तरीसुद्धा हा प्रकार अर्जुनच्या जीवावरती बेतू शकला असता. ही गोष्ट तुला तुम्हाला समजायला हवी आहे. असं म्हणत पूर्णाजी सांगते, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, मला तुझ्याशी काडी मात्र संबंध ठेवायचा नाही आहे. फायनली साई प्रियाने अर्जुनला मारायला पाठचं पाठवली होती. या गोष्टीचा अशा पद्धतीने उलगडा झालेला आहे.